हुतात्मा नगरी महाळुंगे पडवळ आंबेगाव महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या माध्यमातून जिल्हा नियोजन समिती 2023-24 मार्फत महाळुंगे पडवळ व पंचक्रोशीत चास कडेवाडी, चास काठरवाडी, महाळुंगे पडवळ, पिंगळदर मळा, नांदूर, विठ्ठलवाडी, टाकेवाडी अशा विविध गावांमध्ये कामाचे भूमिपूजन झाले असून गावागावात सहकार मंत्र्यांची खैरात झाली आहे. निवडणुकीच्या तोंडावर कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या माध्यमातून निधी उपलब्ध करण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट तळागाळातल्या जनसामान्यांपर्यंत विकास पोहोचवण्याचे काम सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या माध्यमातून करण्यात आले आहे. गेली 35 वर्ष आंबेगाव तालुक्याच्या विकासामध्ये सहकार मंत्र्यांचा मोलाचा वाटा आहे आणि इथून पुढेही लोकांची कामे करू असा विश्वास त्यांचे कार्यकर्ते निलेश थोरात, कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांनी व्यक्त केलाय. यावेळेस महिला वर्ग, ग्रामस्थ उपस्थित होते. भीमाशंकर सहकारी कारखाना संचालक अरुणदादा चासकर, शरद सहकारी बँकेचे संचालक के के सईद, नांदूरगावचे उपसरपंच शेखर चिखले, तसेच नांदूरगावचे सरपंच पूनम सचिन वायाळ, साकोरे गावचे सरपंच अशोक मोढवे, उपसरपंच श्रुतिका गाडे, विकास पडवळ, उपसरपंच महाळुंगे पडवळ, राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष अंकित जाधव, उद्योगपती सचिन भाऊ भोर, टाकेवाडी गावचे सरपंच प्रीतीताई चिखले, उद्योजक अनिल चिखले, नांदूरगावचे ग्रामपंचायत सदस्य सोनल जाधव, पूजा भोर, सुरेखा भालेराव उपस्थित होते.
विद्यालय या ठिकाणी 11 केवीचा एक ट्रान्सफॉर्मर नव्याने या ठिकाणी मंजूर झालेला आहे साहेबांच्या.
अनिल दादा, थोडं तिकडून उभा राहा ना बाळा तुम्ही.
नमस्ते. तुमची गाडी खाली का होती म्हणलं काय रस्ता करून घ्या आता माणसं.
नांदूर जाधव स्थळ येथे 60 लक्ष रुपये मंजूर करून त्या साकव पुलाचे या ठिकाणी ई निविदा झालेली आहे. थोड्याच दिवसात त्याचं काम चालू होईल. तसेच आपल्या स्मशानभूमी परिसर सुधारण्यासाठी 10 लक्ष रुपये आणि स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता उर्वरित राहिलेला आहे, त्यासाठी 5 लक्ष रुपये असा एकूण माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब आणि विवेकदादा वळसे पाटील यांच्या प्रयत्नातून आज या ठिकाणी आपल्याला 1 कोटी 10 लक्ष रुपये किंमत एवढा निधी मंजूर झालेला आहे. त्याबद्दल नांदूर ग्रामस्थांच्या वतीनं माननीय वळसे पाटील साहेबांचं आणि विवेकदादांचं मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
आणि टाकेवाडीच्या त्या ठिकाणी 4 तारखेला अजितदादांचा शेतकरी मेळावा त्या ठिकाणी उपस्थित आहे. टाकेवाडीतून भरपूर ग्रामस्थ त्या ठिकाणी मेळाव्यासाठी त्या ठिकाणी जाणार आहे.
Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी दत्ता नेटके, महाळुंगे पडवळ.